शिव शब्दाचे चार अर्थ या ठिकाणी शास्त्र तुम्हाला आम्हाला सांगते. पहा, शिव म्हणजे काय? तर शिव म्हणजे स्पर्श. आपण एकामेकाला स्पर्श करतो, त्याला काय म्हणतो आपण? शिव म्हणतो. दुसरा जो अर्थ तुमच्या आमच्या पुढे ठेवलेला आहे तो शिव म्हणजे जोडणे. शिव म्हणजे जॉईंट करणे, जोडणे, असा दुसरा अर्थ तुमच्या आमच्या पुढे ठेवलेला आहे. तिसरा जो अर्थ आहे शिव म्हणजे हद्द, बॉर्डर किंवा सीमा. आपण त्या ठिकाणी अर्थ माहीत आहे, शिव म्हणतो आपण त्याला. आणि चौथा जो अर्थ सांगितलेला आहे तो शिव म्हणजे परब्रह्म. मग आजच्या अभंगाद्वारे खऱ्या अर्थाने तुम्हाला आम्हाला या तीन अर्थ काही आज लक्षात घ्यायचे नाही. स्पर्शही घेण्यात लक्षात घ्यायचा नाही, सीमाही घ्यायची नाही, शिवायचं ध्यानात घ्यायचं नाही. आज जो चौथ्या प्रकारचा अर्थ आहे तो आहे परब्रह्म. आणि परब्रह्म या सृष्टीचा जो कर्ता आहे, जो निर्माता आहे, ज्याच्या हातामध्ये तीन प्रकारची कामं वाटून दिलेली आहे, असा जो भगवान शिव आहे, त्या शिवाचं खऱ्या अर्थानं या शिवरात्रीच्या दिवशी आज आपण भजन करायचंय. विठ्ठल. या शिवरात्रीच्या काळामध्ये नक्की असं काय घडलं होतं का आपण त्या ठिकाणी महाशिवरात्री मोठ्या आनंदाने साजरी करतो? या दिवशी अनेक दंतकथा सांगितल्या जातात. शिवपार्वतीचा विवाह झाला किंवा पारध्याला देव प्रसन्न झाला. परंतु या विश्वातलं जे पहिलं शिवलिंग आहे ते ब्रह्मदेव आणि विष्णू त्या स्तंभ रूपामध्ये ते शिवलिंग प्रगट झालं आणि स्तंभ रूपामध्ये प्रगट झालेले शिवलिंगाची जी पूजा आहे ती आजच्या दिवशी ब्रह्मदेव आणि विष्णू यांनी त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं पहिल्यांदा केली. आणि ती जी रात्र होती ना, त्या रात्रीला महाशिवरात्री असं नाव दिलं. विठ्ठल.